नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया नैवेद्याची थाली. आज आहे हरितालिका आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. हरितालिका आणि गणेश चतुर्थी निमित्त आपण नैवेद्याची थाली झटपट तयार करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच थाली बनविण्यास सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण इथे भाजी तयार करणार आहोत. तर भाजीसाठी आपण थोडा मसाला तयार करूया. तर मी इथे ठेचलेलं लसूण आणि शेंगदाणे थोडे फ्राय करून घेत आहे. शेंगदाणे आणि ठेचलेलं लसूण थोडं फ्राय झालं की त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा चम्मच जिरा आणि थोडं पांढरे तीळ टाकूया. जिरा आणि पांढरे तीळसुद्धा थोडे फ्राय करून घेऊया. तीळ थोडे तळतळ करायला लागले की गॅस बंद करून द्यायचा आणि 2 मिनिटं थंड होऊ द्यायचं. तर मी इथे शिमला मिरची कट करून ठेवलेली आहे. कांदे, टमाटर आणि मिरच्यासुद्धा बारीक कापून ठेवलेल्या आहेत. आज आपण थालीमध्ये शिमला मिरची आणि आलूची सुकी भाजी तयार करणार आहोत. तर हे बघा, हे सर्व भाजलेलं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं, जाडसर भरड्याची करायची. चला आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये हे बघा, मी इथे आलूचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही आकाराचे आलू इथे कापून घेऊ शकता. मी उभ्या आकाराचे कापलेले आहेत. आलू थोडे तळून घेतले, खूप जास्त लाल करायचे नाही आहे, थोडे हलकेसे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे काढून ठेवायचे. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर याच गरम तेलामध्ये आता आपण टाकूया कांदे. इथे मी भरपूर कांदे टाकत आहे, उभे चिरून घेतले. 2 कांदे मी इथे कापून घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या आणि कांदे थोडे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर इथे टाकत आहे मी 1 टमाटर. टमाटर, कांदे, मिरच्या छान अशा सॉफ्ट होईपर्यंत इथे परतून घ्यायच्या. त्यानंतर आता आपण हा जो मसाला बारीक केलेला होता मिक्सरमध्ये शेंगदाण्याची भरड, ती यामध्ये टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण इथे टाकूया बेसिक मसाले. तर यामध्ये मी टाकत आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडंसं हिंग, हळद, तिखट टाकायचं. 2 छोटे चम्मच मी इथे टाकत आहे. आता तुम्ही किती प्रमाणात खाता त्या प्रमाणात टाकायचं. कोणी कमी तिखट खातं, कोणी जास्त खातं. अर्धा छोटा चम्मच गरम मसाला आणि अर्धा छोटा चम्मच जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी टाकत आहे तळलेले आलू. त्यानंतर शिमला मिरची मी बारीक कापून ठेवलेली आहे, याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत.
तर शिमला मिरचीसुद्धा टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. ही जी भाजी आहे ना आपल्याला पाणी न टाकता वाफेवर करायची आहे. खूप छान टेस्ट लागते मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रत्येकांच्या घरची भाज्या करण्याची पद्धत थोडीफार वेगळी असते. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने करतात भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्व मिक्स केल्यानंतर यावर मी प्लेट ठेवलेला आहे आणि प्लेटवर टाकलेलं आहे पाणी. आता मंद आचेवर भाजी शिजण्यास ठेवून देऊया. त्यानंतर आता आपण इथे दह्याची कढी तयार करणार आहोत. तर मी एका कटोरीमध्ये दही घेतलं, त्यामध्ये टाकलं थोडंसं बेसन, हळद आणि मीठ. हे सर्व छान असं फेटून घ्यायचं. तुम्ही हवं तर हे मिक्सरमध्ये सुद्धा छान असं फेटून घेऊ शकता. तर एका कढईमध्ये मी आता जिरा, मोहरी, ठेचलेलं लसूण आणि मिरच्या टाकलेल्या आहे. याचा व्हिडिओ मी स्किप केला कारण व्हिडिओ फार मोठा झाला असता, त्यामुळे मी स्किप केलेला आहे.
कारण व्हिडिओ फार
त्यानंतर आता आपण कढीला उकळी येऊ देऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपली भाजीसुद्धा झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि आता गॅस बंद करायचा. तर इथे आपली आलू आणि शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे आणि एका साईडला कढीला सुद्धा उकळी आलेली आहे. कढीमध्ये सुद्धा आपण थोडं कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तर आपली कढी भाजी इथे तयार झालेला आहे. आता मी तांदूळ इथे स्वच्छ धुवून घेत आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. हवं तर तुम्ही भात जो आहे ना कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आता तांदूळ भिजत आहे तेव्हापर्यंत आपण इकडे एक मसाला तयार करूया. तर मी इथे कोथिंबीर वडी तयार करणार आहे. तर कोथिंबीर वडी तयार करण्याकरता मी इथे जिरा, हिरव्या मिरच्या, लसूण हे थोडं बारीक करून घेत आहे मिक्सरमध्ये. तर बघा, तुम्ही बघू शकता लसूण, जिरे आणि हिरव्या मिरच्या मी छान असं जाडसर बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. आता मी इथे भरपूर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून ठेवली. यामध्ये अर्धा वाटी मी इथे बेसन, अर्धा वाटी तांदूळ, तीळ आणि यामध्ये टाकलं जिरे आणि आपण जे मिरच्या, लसूण आणि जिऱ्याचं वाटण केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे.
का सुरू आहे?
त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, अर्धा छोटा चम्मच. तर कोथिंबीर वडी करण्याकरिता कधी पण कोथिंबीर जी आहे ना मैत्रिणींनो छान अशी फ्रेशच घ्यायची, त्यामुळे कोथिंबीर वडीला छान अशी सुवास येतो. त्यानंतर थोडंसं असं पाणी टाकून, पाणी खूप जास्त टाकायचं नाही, अगदी कमी पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त सैलसर नाही करायचं आपल्याला हे मिश्रण. तर हे बघा, हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये मी काढलं. आता यावर मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल टाकून याचे आपल्याला लांबट आकाराचे असे हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता असे लांबट आकाराचे गोळे तयार करायचे आहेत. आणि आता आपल्याला हे जे आहे ना वाफवून घ्यायचं आहे. तर मी एका कढईमध्ये पाणी गरम करण्याकरता ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर जर तुमच्याकडे स्टीमर असेल ना तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा हे उकळून घेऊ शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा उकळून घेऊ शकता. पण कुकरमध्ये हे जर वाफवून घ्यायचं असेल ना तर कुकरची सिट्टी आपल्याला लावायची नाही आहे. तर मी कढईमध्येच हे वाफवून घेणार आहे. हे खूप जास्त सैलसर नाही झालं पाहिजे आपलं मिश्रण. खूप जास्त सैलसर झालं ना तर मग आपल्या ज्या वड्या आहेत ना अगदी छान होत नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे आपलं मिश्रण झालं पाहिजे कोथिंबीर वडीचं. हे बघा, तर हे बघा एका साईडला भातसुद्धा झाला आहे आणि कढईमध्ये पाणी उकळलं आहे छान. आणि आता एक चाळण ठेवली, चाळणला तेल लावलेलं आहे आणि यावरती मी आपल्या हे जे कोथिंबीरचे मिश्रणाचे दोन लांबट आकाराचे गोळे ठेवलेले आहेत. आता आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर हे 10 ते 15 मिनिटं उकळवून घ्यायचे आहेत. तर आपल्या कोथिंबीर वडी तयार होत आहे तेव्हापर्यंत आपण गव्हाचं कणिक जे आहे ना छान असं मळून घेणार आहोत. तर यामध्ये मी मीठ टाकत नाही आहे. जर तुम्ही मीठ टाकत असाल तर मीठ टाकून हे छान असं कणिक मळून 10 मिनिटं झाकून ठेवा, म्हणजे पीठ छान सेट होईल. हे बघा, इकडे आपली कोथिंबीर वडीसुद्धा तयार झालेली आहे. आता कोथिंबीर वडी थोडी थंड होत आहे तेव्हापर्यंत आपण इथे कानोले तयार करून घेऊया. तर आज मी व्हिडिओमध्ये पुरणाचे कानोले तयार करणार आहे. तर पुरण मी ऑलरेडी तयार करून ठेवलं मैत्रिणींनो. व्हिडिओमध्ये पुरण कसं तयार करायचं हे दाखवलं असतं तर फार जास्त मोठा झाला असता व्हिडिओ. पुरणपोळ्या कशा तयार करायच्या हे माझ्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. तर माझं सेकंड चॅनलसुद्धा आहे super food hacks by Manisha, तुम्ही या चॅनललासुद्धा सपोर्ट करा. आणि या चॅनलवर सुद्धा खूप छान छान रेसिपीज अवेलेबल आहेत, किचन टिप्ससुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, छोटी पुरी मी लाटून घेतलेली आहे. ही पुरी जी आहे ना खूप जाड नाही लाटायची, पातळच लाटायची. त्यानंतर यावर मी असं मधोमध पुरण ठेवलेलं आहे आणि हे बघा दोन्ही साईडनी अशा प्रकारे फोल्ड करत आहे आणि त्यानंतर बाकीच्या साईडनी सुद्धा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. हे कुठूनही असं ओपन नाही राहिलं पाहिजे, असं छान असं सेट करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हे कानोले तयार करायचे. तर सर्व कानोले मी इथे तयार करून घेतलेले आहेत, एका साईडला ठेवूया. आणि आता पोळ्यासुद्धा लाटून घेऊया, म्हणजे एका वेळेस आपलं सर्व काम पटापट होईल. तर मी इथे पोळ्या लाटून घेत आहे, म्हणजे आपल्या पोळ्या झाल्या की पटकन आपल्याला कानोलेसुद्धा वाफवता येतील. आपल्याला कानोलेसुद्धा वाफवून घ्यायचे आहेत. तर आता पोळ्या मी लाटून घेत आहे. तुम्ही ज्या आकाराच्या पोळ्या तयार करता त्या आकाराच्या इथे तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा, एका कढईमध्ये पाणी उकळलेलं आहे. आता एका चाळणीला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे कानोलेसुद्धा आहे ना आपण कोथिंबीर वडी कशी वाफवली तशाच प्रकारे हे सुद्धा वाफवून घ्यायचं आहे. तर हे कानोले सुद्धा आपल्याला जवळपास 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत मीडियम टू हाय फ्लेमवर. तवा गरम झालेला आहे. पोळ्यासुद्धा आपण दोन्ही साईडनी छान अशा भाजून तयार करून घेतलेल्या आहेत आणि इकडे बघा तुम्ही कानोले सुद्धा तयार झालेले आहेत. आणि आपले हे जी कोथिंबीर वडी आहे ना थंडी झालेली आहे. चला आता आपण चाकूने कट करून घेऊया. तर हे बघा किती मस्त आपली इथे कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीने जर केली ना झटपट होते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी वाटते. मी तर अशा पद्धतीनेच करत असते. तुम्ही कशा पद्धतीने कोथिंबीर वडी करता मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा कोथिंबीर वडी अशा प्रकारे मी कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण कढईमध्ये तेल गरम करूया. ह्या ज्या कोथिंबीर वडी आहे ना तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, खूप छान टेस्टी वाटतात, किंवा मग शॅलो फ्राय करू शकता. मी आता इथे डीप फ्राय करत आहे. तर हे बघा तेल छान गरम झाल्यानंतरच ह्या कोथिंबीर वड्या तेलामध्ये टाकायच्या आणि दोन्ही बाजूने छान अशा खरपूस तळून घ्यायच्या मीडियम टू हाय फ्लेमवर. तर हे बघा आपली इथे मस्त कोथिंबीर वडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो. जर कोणी नवीन असेल ना पहिल्यांदा माझं चॅनल बघत असेल तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Marathi kitchen with Manisha या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईपचं बटन दाबून प्लीज सहकार्य करा. तर हे बघा आपली कुरकुरीत कोथिंबीर वडी इथे तयार झाली आणि आपला संपूर्ण स्वयंपाकसुद्धा इथे तयार झालेला आहे. चला आता आपण गरमागरम नैवेद्याची थाली सर्व करूया. तर आशा करते तुम्हाला ही थाली नक्की आवडली असेल. आवडली असेल ना तर प्लीज आता जाता एक लाईक करून घ्या. तर सर्वात प्रथम ही बघा कोथिंबीर आलूची चमचमीत फ्राय भाजी, त्यानंतर दह्याची कढी. अशा पद्धतीने जर आपण दह्याची कढी केली ना तर अजिबात फुटत नाही. बऱ्याचशा जणांची दही जी आहे ना फोडणी दिल्यावरती फुटते आणि मग चांगली होत नाही कढी. तर अशा पद्धतीने करा, तुमची एकदम परफेक्ट कढी होईल. साधा भात आणि हे बघा पुरणाचे कानोले मी तुम्हाला तोडून दाखवते किती छान अशा नरम मुलायम झालेले आहेत. पोळ्यासुद्धा सर्व केलेल्या आहेत मी. आणि आता कोथिंबीर वडी सर्व करूया. ही बघा ही कोथिंबीर वडी आहे ना वरून एकदम क्रिस्पी आणि आतून खूप छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आणि मी इथे मोदक तयार करूनच ठेवले होते, दुधाचे मोदक, याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. तर पुरणाचे मोदक, सलाद आणि लोणचं, हे बघा आपली थाली तयार झालेली आहे अगदी झटपटरित्या. तर आवडली ना थाली? आणि या थालीमधील कोणते पदार्थ तुम्हाला आवडले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे नैवेद्यामध्ये कोणते कोणते पदार्थ तयार करतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो.
तर हे बघा, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. संपूर्ण थाली तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यास अजिबात विसरू नका. पुढील व्हिडिओसुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर पुन्हा एकदा हरितालिका आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day.